नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि हा आहे आपल्या रानातील घास गवत, गायींचा चारा, नारळाचं झाड, नारळ लागले तर नारळाला छोटं छोटं. आणि इकडं आंब्याचं झाड आहे. छान असं गावाकडचं वातावरण. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ती पण मला नक्की सांगा, माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचतोय ती पण. ही गवत आहे, शेळ्या भरपूर खाते ह्या गवताला, शेळ्यांच्या आवडीचं गवत आहे. थोडंसं बेणं तयार केलं आहे. एवढं मकचं रान होतं, नारळापासून इथपर्यंत पूर्ण रिकामं झाले आणि गवत काढले. कुत्री गवत भरपूर आलतं मकत, मेल नाही औषधाने पण. आणि इथून इकडं वैरण टाकून घ्यायची. आणि इकडं मकवान आणखीन इकडं शिल्लक आहे आणखीन मकवान. गायींना वैरण लागते भरपूर. तर इकडं शिल्लक आहे तोपर्यंत वर दुसरा फड केला आहे, ती पण बघूया आपण मका कशी आहे ती. मका तोडायची आता आपल्याला ही वैरणीला, गुरांचं टायमिंग झालं आहे वैरणीचं. आणि इकडं परत दुसरा फड तुरा टाकलाय मकाने आपल्या. आणि तुरा टाकल्यावर उंच दिसतंय, अगोदर उंच दिसत नव्हतं मकवान, आता भरपूर उंच वाटायला लागले. आणि इकडं आपली केळी तर लागण गेली आणि ही खोडवा आहे, तर खोडव्याची वेण चालू झाली. तर बघूया आपण घड कसं आहे तर ती. अशी कमळं बाहेर पडायला लागले ती. इथं थोडंसं मोठं झालंय कमळ. इकडं लवकर ही झाड वेल्याला दिसतंय. किती मोठा घड आहे बघा. आणि ह्याचं कमळ पण मोडायला आलंय. असं कमळ खाली लोंबायला लागले की ह्याचं वजन थोडं कमी होतं, म्हणून असं मोडायचं. आणि ही एक केळ आहे ना, ह्याच्यापासून खाली एवढं अंतर ठेवायचं आणि मग कमळ मोडायचं. बघा घड ही भरपूर घड असं बाहेर पडलाय. महाग मोहरच घड येतात, असं काय सगळं संगती येत नाही. तर आता ही पाला कट केला नाही. काही जणांचं असं म्हणणं येतं की पाला कट केल्यानंतर तांबुरा हा रोग येतो, म्हणून पाला कट केला नाही. तर उंची बघा किती आली. आणि मग इथं झाड वेलंय. आता ही घड नुसताच बाहेर पडलाय आणि केळीची उंची बघा भरपूर असा उंच गेलाय. खोडवा उंच जातो असं, तरी पण असं तांबूर आहे का काय, असं पिवळी पानं पडलेत, मग काय माहिती नाही. इथं पण घड बाहेर पडलाय, बरंच घड बाहेर पडायला सुरुवात झाली आणि भरपूर अशी वेण पण व्हायला लागली. आणि ही घड अगोदरच असणार, कारण काही खोडव्याचं नाही, लागणीचं झाड दिसतंय, त्यामुळं एवढं केळं फुगले ती. पण दर नाही ह्याला काहीच. 2 रुपयेनं मागते ती. जवळजवळ 30-35 किलो तरी घड भरल. झाड कसं वाकले, त्याला सहन होईना एवढं वजन. आणि हिथं परत खोडव्याचं पिल्लू, ह्याचं पिल्लू लहान राहिले. तर पण लागणीचाच घड असणार ही बहुतेक. केवढा घड तर आहे, पण काय उपयोग नाही, अवघड आहे. दरच नाही मग असं म्हणते ती. न्या म्हणलं तर म्हणते ती दर नाही. बाग मात्र अशी स्वच्छ आहे, फक्त पिल्लं आहे ती, पिल्लं कापायला आली ती. आणि गवत अजिबात नाही बागत, फक्त पाला आहे. तर ती पाला एवढा जास्त कट केलेला नाही. तर परत इथं एक घड दिसतोय आणखीन. केवढं मोठं मोठं घड आहे इथं. खोडव्याचं आहे झाड, वाकले आणि सहन होईना बोजा झाडाला, म्हणजे झाड लहान असल्यामुळं घड पण लहानच पडलाय. तरी पण ह्याचं थोडंसं आपण वजन कमी करूया. जवळजवळ 1 किलो किंवा 1.5 किलो ही कमळ भरत असेल, तेवढं त्याचं वजन कमी होतं, तेवढंच त्रास कमी झाडाला. आणि ही आपली मका, गायना चारा भरपूर उंच गेली मका आणि छान आली. तर आपला घरचा चारा जर गायींना असेल तर मग दूधधंदा खरंच परवडतो बरं का. विकतचा चारा असेल तर मग नाही परवडत. तर सारखा असा आपण घरचा चारा तयार करतो. मका, कडवळ, घास असं फेरानं सारखं केलं की मग होती गायींना भरपूर वैरण. तर प्रत्येक झाड असं वेल आहे. आता ही पिल्लं कापायला आले ती आणि हे कडचं असल्यामुळं इथं गवत दिसतंय थोडं, तर आतमध्ये अजिबात गवत नाही, फक्त पिल्लं दिसते ती. स्वच्छ आहे बाग एकदम. आणि ही पाला मी विचारून बघते कट करायचा का, तर खाली आलेला पाला ही कटच करावा लागणार आहे. बऱ्यापैकी घडे पडल्यात आणि इकडं डबल डबल झाड राहिले. आता ह्याला घड लागतात का नाही ते काय माहिती. इथं एक, इथं एक, त्याच्या पुढं पण तसंच. मग थोडीशी ताकद म्हणते ती की केळीच्या झाडाला की कमी पडती, असं चिटकून चिटकून झाडं असल्यावर अंतर पाहिजे मध्ये. तर इथं पण डबल झाड राहिले आणि इथं पण डबल झाड राहिले. उंच भरपूर गेले, मस्त दिसतंय. आणि इथं परत घड पडलाय, बऱ्यापैकी वेन झाली. तर चला वैरण तोडूया, वैरणीचं टायमिंग झाले.